कोणतंही कर्म करताना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, आपण चेंडू जितक्या जोरात भिंतीवर फेकू आपण चेंडू जितक्या जोरात भिंतीवर फेकू त्यापेक्षा जास्त वेगाने तो तुमच्यावर येऊन आदळणार आहे. कर्माचंही अगदी तसंच आहे कर्माचंही अगदी तसंच आहे. आपल्या वागणुकीतून इतरांना जे द्याल तेच आपल्याला मिळणार आहे, जे पेराल तेच उगवणार आहे. खरं तर खरं तर आपल्या प्रारब्धानुसार प्रत्येक नातं मागील जन्मीच्या देणी घेणी शिल्लक आहेत म्हणूनच तयार झालेलं असतं. Jeevanache rang ह्या चॅनलवर मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओचा विषय आहे पेराल तेच उगवेल, पेराल तेच उगवेल. मित्रांनो, जमिनीत गहू पेरले जमिनीत गहू पेरले ते हरभरा नाही लागणार, गहूच येतील ना. देवाने ती व्यवस्थाच करून ठेवली आहे. हाच नियम मनुष्य जीवाला सुद्धा लागू आहे. आपल्या आयुष्याचा सारा खेळ आपल्या आयुष्याचा सारा खेळ कर्माच्या सिद्धांतावर चालतो. प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसारच फळ प्राप्त होत असतं. तसेच तसेच त्यानुसारच आपली मनुष्य जीवनातील ना नाती आपोआप तयार होत असतात. अशीच माणसं आपल्या आयुष्यात येतात जी आपल्याशी कर्मबंधनात बांधली गेली आहे. खरं तर आपल्या आयुष्यात कोण येणार जन्मतःच ठरलेलं असतं. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही माणसं आपल्या वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही माणसं आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला आपल्या सोबत असतात. म्हणूनच म्हणूनच मित्रांनो, काही माणसांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही माणसं आयुष्यात आल्यावर खूप आनंद होतो. प्रत्येक घडणाऱ्या घटनेला काही ना काही कारण असतंच असतं, विनाकारण काहीच घडत नसतं. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या अनेक नात्यांमुळे आपण दुःखी होतो. एक कायम लक्षात ठेवायला हवं एक कायम लक्षात ठेवायला हवं जितके चटके जास्त या जन्मात बसतील ते बसू द्या. खरं तर ते चांगलं आहे, कारण कारण तितकंच आपले या जीवनातील देणं घेणं हा हिशोब कमी होईल. या जन्मातला देण्या घेण्याचा हिशोब कमी होईल. त्यामुळे त्यामुळे मित्रांनो, आयुष्यात जे समोर येईल ते आनंदानं स्वीकारायचं, मग ते सुख असो की दुःख. त्यातही आणखी एक महत्त्वाची गोष्ट त्यातही आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नाही. तुमचा मित्र, तुमची मैत्रीण, तुमचा भाऊ, तुमची बहीण, तुमची आई, कोणीही तुमच्याशी कसे वागतील हे तुम्ही नाही ठरवू शकत. ते तुमच्या वर्तमान जीवनाच्या प्रारब्धानुसार आधीच ठरलेलं असतं.
तुमच्या हातात फक्त असतं ते वर्तमान जीवनातलं तुमचं करावयाचं कर्म. म्हणजे कोणी कसेही वागले तरी तुम्ही कसं वागायचं हेच तुमच्या हाती असतं. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, आपण चेंडू जितक्या जोरात भिंतीवर फेकू त्यापेक्षा जास्त वेगाने तो तुमच्यावर येऊन आदळणार आहे. कर्माचंही अगदी तसंच आहे. आपल्या वागणुकीतून इतरांना जे द्याल तेच मिळणार आहे, जे पेराल तेच उगवणार आहे. पटतंय का मित्रांनो? खरं तर आपल्या प्रारब्धानुसारच प्रत्येक नातं मागील जन्मीच्या काहीतरी देणी घेणी शिल्लक आहेत म्हणूनच तयार झालेलं असतं. मग ते कुठलंही नातं असो, अगदी आपल्या जीवनात अचानक येऊन मग पटकन मदत करून जाणाऱ्या व्यक्तीपासून ते आपल्याला लाभणारे आईबाबा, नवरा बायको, भाऊ बहीण, मुलं मुली इथपर्यंत इथपर्यंत बनलेलं कोणतंही नातं प्रारब्धानुसारच जोडलं गेलेलं असतं. म्हणूनच मित्रांनो, आयुष्यात कोणापासून सुख मिळतं, कोणापासून आनंद मिळतो, तर कोणापासून दुःख मिळतं, त्रास होतो, ते आपल्या कर्माचं फळ असतं. ते आपल्या कर्माचं फळ असतं. मित्रांनो मित्रांनो तसं पाहिलं तर आनंद कधीही कुठेही विकत घेता येत नाही. तो तुमच्या निष्पाप स्वच्छ वागण्यातूनच मिळत असतो. तुमच्यातील तुमच्यातील सकारात्मकपणा तुमच्यातील सकारात्मकपणा तुमच्यातील माणुसकी, तुमचं समर्पण, तुमचं योगदान, तुमचं श्रम यातूनच खरा आनंद मिळत असतो. तसं पाहिलं ना तसं पाहिलं ना तर आयुष्य आपलं एकदम सिंपल आहे हो, खरंच सिंपल आहे. पण आपण त्यात अनेक नात्यांचा गुंता वाढवून आणि आपले विचार, अपेक्षा यामुळे ते खरंच आपण खूप कॉम्प्लिकेटेड करून जगतोय. वास्तवात पाहिलं ना वास्तवात पाहिलं ना तर आपलं जीवन हा एक चलत चित्रपट आहे, आयुष्याचा लाईव्ह सिनेमा आहे. आपण सर्वजण त्यात भूमिका करणारे पात्र आहोत हो. प्रत्येक जण येतं, प्रत्येक जण येथे ज्याचं त्याचं पात्र निभावतं. त्याची या जीवनातील भूमिका संपली की त्याची जीवनातून म्हणजे त्या सिनेमा सिनेमातून एक्झिट होते. या जीवनातील ठरलेलं त्याचं कार्य संपतं. मित्रांनो मित्रांनो हे चक्र टाळायचं असेल, हा जीवाचा जन्म मृत्यूचा प्रवास थांबवायचा असेल तर या चक्रातून सुटण्यासाठी जुने कर्माचे भोग संपवायला हवेत.
त्यासाठी जीवाने सतत चांगलं कर्म करायला हवं. आयुष्यात चुकीच्या मार्गाने चालून भोग संपणार नाहीत. आयुष्यात चुकीच्या मार्गाने चालून भोग संपणार नाही, तर उलट त्यात वाढ होईल. मित्रांनो मित्रांनो आयुष्यात रस्ता चुकणं चुकीचं नसतं हो. रस्ता चुकणं चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे समजून सुद्धा पुन्हा त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र नक्कीच चुकीचं ठरतं. मित्रांनो मित्रांनो कर्म एक रेस्टॉरंट आहे. कर्म एक रेस्टॉरंट आहे. तिथे ऑर्डर द्यायची गरज नाही हो. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. वर्तमानात आपण स्वच्छ, निस्वार्थ आणि सदाचारी जीवन जगायला हवं. म्हणजे म्हणजे हळूहळू प्रारब्ध संपून जीवाची कर्मबंधनातून म्हणजे या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होईल. पटतंय का? जय गजानन. धन्यवाद.